शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांना स्वातंत्र्य चळवळीशी जोडून घेण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरलं ते काँग्रेसचं 50वं अधिवेशन, फैजपूर अधिवेशन. ग्रामीण भागात झालेलं हे काँग्रेसचं पहिलं अधिवेशन 27 आणि 28 डिसेंबर 1936 रोजी पंडित नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन पार पडलं. खानदेशामध्ये स्वातंत्र्य संग्रामाचं केंद्र ठरलेल्या फैजपूर अधिवेशनात नेमकं काय घडलं, पाहुयात हा विशेष कार्यक्रम.
काँग्रेसच्या स्थापनेपासून जवळजवळ 49 वर्ष काँग्रेस संघटन आणि त्याचे नेते प्रामुख्याने शहरी विभागात एकवटलेले होते. महाराष्ट्रामध्ये एक अधिवेशन करावं हा विचार जेव्हा निश्चित झाला तेव्हा महाराष्ट्रामध्ये पूर्व खानदेश म्हणजे पूर्वी जळगाव जिल्हा पूर्व खानदेश जिल्हा होता आणि सातारा जिल्हा, या दोन्ही जिल्ह्यांमध्ये निवडणूकच झाली आणि दोन्ही जिल्ह्यांना 18-18 मतं निवड समितीमध्ये पडली आणि त्या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष, त्या तत्कालीन अध्यक्ष, प्रांतिक अध्यक्ष देव यांनी पूर्व खानदेशच्या बाजूने आपला कौल दिला. याचं एक महत्त्वाचं कारण असं होतं की 1930 साली दादासाहेब चौधरी आपल्या पोलीस फौजदार या पदाची राजीनामा देऊन या आपल्या गावामध्ये आले. त्यांनी खिरोद्याला स्वराज्य आश्रम स्थापन केला. परिसरातील शेकडो कार्यकर्ते, स्त्री पुरुष या स्वराज्य आश्रमाकडे आकर्षित झाले आणि दादासाहेबांचे अनुयायी बनले. आणि त्यानंतर 1930, 32, 34, 35 या काळामध्ये जी जी काही आंदोलन झाली, जेल भरो आंदोलन झाली, त्या आंदोलनांमध्ये मोठ्या प्रमाणावरती या भागातून स्वातंत्र्य सैनिक जेलमध्ये देखील गेले आणि यामुळे काँग्रेसच्या नेत्यांचं आणि विशेषतः गांधीजींचं लक्ष या भागाकडे वेधलं गेलं आणि फैजपूरला अतिशय मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. स्थानिक हजारो कार्यकर्ते आणि देशातील देखील हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. काँग्रेस ग्रामीण भारताशी जोडली जावी हा महत्त्वाचा उद्देश घेऊन हे अधिवेशन फैजपूरला आयोजित करण्यात आलं होतं आणि त्या दृष्टीने अनेक ठराव या ठिकाणी पास झाले. परंतु या ठरावांमधले सगळ्यात महत्त्वाचे दोन जे ठराव होते त्याबद्दल सांगणं उचित ठरेल असं मला वाटतं. एकतर शेतकरी कामकरी यांच्या हिताचे प्रश्न चर्चा करून 13 कलमी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी ठरावाद्वारे शेतीच्या विकासासाठी, शेतीच्या उन्नयनासाठी, शेतकरी कामगारांच्या हितासाठी काय करायला पाहिजे पुढे देशाने या संबंधीचं ठराव त्या ठिकाणी पास करण्यात आले. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा ठराव जो झाला तो घटना समिती निर्माण करण्यासंबंधीची ठराव त्यांनी पारित केला गेला. इतका प्रचंड रेटा जनमानसाचा जो होता तो त्या काळच्या सरकारवरती, ब्रिटिश सरकारवरती निश्चितपणे पडला आणि त्याला ही काँग्रेसची अधिवेशनं कारणीभूत होती असं मला निश्चितपणे वाटतं.